राजनीती न्यूजच्या दुपारच्या top ten news. समृद्धी महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच आहे. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यात समृद्धी महामार्गावर भाविकांच्या कारला भीषण अपघात झाला. यात एकाचा मृत्यू झाला तर दोघे जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त नागपूरचे रहिवासी असल्याचे कळते. नागपूरमधील भाविक शनी शिंगणापूरला देवदर्शनासाठी निघाले होते. आलिशान कारमधून ते समृद्धी महामार्गावरून जात होते. नवी पेठ व्यापारी असोसिएशनच्या सर्व व्यापाऱ्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. शनिवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी व्यापाऱ्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसहित नवी पेठ येथील पारस इस्टेट पार्किंग येथे पहलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यात जखमी झालेल्या लोकांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दिवंगत लोकांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना केली. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेसच्या राष्ट्रीय नेत्या आदरणीय सोनियाजी गांधी, संसदेचे विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्या आदेशावरून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, संघटन सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी गुजरातमध्ये संघटन सृजन अभियान अंतर्गत जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष निवडण्याकरता आणि संघटन मजबूत करण्याकरिता अखिल भारतीय काँग्रेसचे वलसाड जिल्ह्याचे निरीक्षक म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्षा खासदार प्रणिती शिंदे यांची निवड करण्यात आली होती. उजनी कालव्यातून पुरेशा दाबाने पाणी सोडत नसल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी मरवडे येथे महामार्गावर केलेल्या आंदोलनामुळे उजनी कालवा व्यवस्थापनाने आज सकाळपासून पुरेशा दाबाने पाणी सोडण्याने जळीत पिकाला जीवदान मिळाल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या असतानाच दरम्यान पूर्व सूचना न देता आंदोलन केल्याप्रकरणी बारा शेतकरी आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. दहावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल पंचवीस मे पूर्वी जाहीर होणार असून विद्यार्थी आता पुढील प्रवेशाच्या तयारीला लागले आहेत. जिल्ह्यातील एकशे अठ्ठ्याण्णव कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये विज्ञान शाखेतून पंचवीस हजार दोनशे सदोतीस विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार आहे. नामांकित महाविद्यालयांमध्ये प्रवेशासाठी किमान पंच्याऐंशी टक्के गुण आवश्यक असतात, नाहीतर व्यवस्थापन कोट्यातून त्यांना शुल्क भरून प्रवेश घ्यावा लागतो. solapur जिल्ह्यातील दोनशे पंधरा वाणिज्य महाविद्यालयांमध्ये बारा हजार तीनशे एक्क्याऐंशी विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता असून कला शाखेची प्रवेश क्षमता तेवीस हजारांपर्यंत आहे. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातील गंधोरा येथे भयानक प्रकार घडला. मुलाला कामावरून का काढले म्हणून विचारण्यासाठी आणि शेतातील नुकसानीचा मोबदला मागण्यासाठी गेलेल्या महिला शेतकऱ्याला पवनचक्कीच्या खासगी सिक्युरिटीने बेदम मारहाण केली. महिला शेतकऱ्यासह तिच्या मुलाला विवस्त्र होईपर्यंत मारहाण करण्यात आली. यामुळे तुळजापूर तालुक्यामध्ये संताप व्यक्त होतोय.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक ती खबरदारी घेण्यात आली आहे. मंदिरात मोबाईल आणि कॅमेरा घेऊन जाण्यास बंदी करण्यात आली आहे, अशी माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. शहरातील उड्डाणपुलास व्यापाऱ्यांचा विरोध आहे. उड्डाणपूल झाल्यास व्यापाऱ्यांचे नुकसान होईल असा मतप्रवाह आहे. दुसरीकडे वाहतुकीची कोंडी सोडविण्यासाठी उड्डाणपूल महत्त्वाचा आहे. या संदर्भात पंधरा दिवसात समन्वय बैठक घेऊ, असे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत सांगितले. उजनी जलपर्यटन प्रकल्प जिल्ह्यातच राहील यासाठी प्रयत्न सुरू असल्याचेही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले. महापालिकेने बेकायदेशीर ठरवलेल्या शनिवार पेठ, पाच्छा पेठ येथील इमारतींमध्ये गेल्या चार महिन्यात खरेदी विक्रीचे व्यवहार झाले आहेत. या इमारतींचे बांधकाम नियमित होणार नाही, त्यामुळे नागरिकांचे आर्थिक नुकसान झाल्यास त्याची जबाबदारी त्यांचीच असेल, असे स्पष्टीकरण आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शुक्रवारी दिले. महापालिकेतील चार अधिकाऱ्यांनी शहाण्णव बेकायदेशीर बांधकाम परवाने दिले आहेत. या चार जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या नागपूर विभागाच्या ताफ्यात आणखी वीस नवीन डिझेल बसेसची भर पडली आहे. प्रवाशांची गर्दी वाढली असतानाच या गाड्या आल्यामुळे एसटीच्या तिजोरीतही चांगली भर पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एसटीच्या नागपूर विभागात आठ डेपो असून सद्यस्थितीत या आगारातून एकूण चारशे पंधरा बसेसचे संचलन होते. यातील बऱ्याच बसेस जुन्या असल्याने कधीही तर कधी ती बस रस्त्यात बंद पडत असते.